नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आई कुठे काय करते या मालिकेने नुकताच प्रेक्षकांचा निरोप घेतला. मात्र या मालिकेतील पात्र प्रेक्षकांच्या मनावर कायमची कोरली गेली आहेत. आई कुठे काय करते या मालिकेतील एक अभिनेत्री लग्नबंधनात अडकणार आहे, तर सध्या तिचं केळवण सुद्धा पार पडलेलं आहे. या मालिकेतील यशच्या पत्नीची भूमिका साकारणारी अभिनेत्री कौमुदी वालोकर लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तर कौमुदीचं केळवण देखील पार पडलेलं आहे. आई कुठे काय करते मधील कलाकारांनी थेट महाबळेश्वर गाठलं. त्यांनी महाबळेश्वर येथील रिसॉर्टमध्ये तिचं केळवण आयोजित केलं होतं. तिने तिथले फोटो शेअर केले आहेत. या फोटोंमध्ये मालिकेतील अनघा, अनिश, यश दिसत आहे. तर त्यांच्यासोबत यशची खरी बायको अभिनेत्री कृतिका देव देखील दिसत आहे. या चौघांनी कौमुदीचं खूप थाटामाटात केळवण केलं. या फोटोंमध्ये सगळे कौमुदीला ओवाळताना दिसत आहे. तिच्यासोबत छान पोज देताना दिसताय. ही पोस्ट शेअर करत कौमुदीने लिहिलं, मालिकेतील पात्र कधी माझ्या खऱ्या आयुष्यात इतकी जवळची व्यक्ती बनली आणि माझं आयुष्य आनंदाने भरून टाकलं कळलंही नाही. तर मित्रांनो, आपल्यांना आई कुठे काय करते ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या मालिकेतील कोणते पात्र आपल्यांना प्रचंड आवडते हे देखील नक्की सांगा.